shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडीच्या सूर्यनगर परिसरातील दुर्वांकूर रेसिडेन्सी या वसाहतीमधील एका प्लॉटमध्ये भरदिवसा चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून सुमारे 11 तोळ्याचे सोन्याचे दागिने व देवाची मूर्ती असलेल्या चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना बुधवारी दुपारी 12 ते सायंकाळी 6:15 वाजेच्या दरम्यान घडली. शुभम राजेंद्र पवार यांनी याबाबत गुरुवारी सायंकाळी फिर्याद दाखल केली आहे. शहरातील कापड बाजार परिसरात गर्दीचा फायदा घेत महिलेच्या पर्समधून अज्ञात चोरट्यांनी 26,720 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना समोर आली आहे. ही चोरी गुरुवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान घडली असून कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. फिर्यादी शबनम इमान सय्यद यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या श्री साईनाथ बँगल्स घासगल्ली येथे बांगड्या खरेदी करण्यासाठी गेल्या होत्या. शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्यासह कोतवाली पोलिसांनी रात्रभर सिने स्टाईलने कारवाई करत छत्रपती संभाजीनगर मार्गे केडगाव परिसरात आलेल्या एका माल ट्रकमधून गांजाची तस्करी करणाऱ्या टोळीवर कारवाई करत सुमारे 19,90,000 रुपये किमतीचा गांजा, 3 वाहने आणि 11 मोबाईलसह एकूण 88 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणात एकूण 10 संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून आणखी एक संशयित ओडिसा येथे गांजा वितरक तपासात निष्पन्न झाला. जिल्हा वार्षिक योजनेतील निधी अखर्चित राहण्याची जिल्हा परिषदेची परंपरा यंदाही कायम राहिली आहे. 2023-24 या आर्थिक वर्षात मंजूर निधी खर्च करण्यास 2 वर्षाचा अवधी असतानाही जिल्हा परिषदेच्या विविध भागांनी 34 कोटी 14 लाख रुपयांचा निधी खर्च केलेला नाही. यामुळे यंदा देखील जिल्हा परिषद 34 कोटी रुपयांचा निधी पुन्हा शासनाकडे सरेंडर करावा लागणार आहे. जिल्हा वार्षिक योजनेतून जिल्हा परिषदेच्या विभागांना विकास कामे, बांधकाम, विविध योजना राबविण्यासाठी निधी मंजूर करण्यात येतो.
तामिळनाडू येथून विनापरवाना निंबळक बायपास मार्गे नागापूर MIDCत आलेल्या फटाक्यांनी भरलेल्या कंटेनर MIDC पोलिसांनी शनिवारी पकडला. या प्रकरणी कंटेनर चालकासह एका स्थानिकास ताब्यात घेण्यात आलाय. त्याच्याकडून 32 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सुरेश कुमार वेलस्वामी, किरण संजय खामकर असे ताब्यात घेतलेल्या व्यक्तींची नावे आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.